नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आपण बाजारातील कचोऱ्या तर भरपूर खातो, परंतु आपण या सीझनमध्ये तुरीच्या दाण्यांची कचोरी नक्कीच खायला हवी. ही कचोरी खायला अप्रतिम लागते. शिवाय तुरीचे दाणे खूप पौष्टिक असतात आणि करायला फार सोपी आहे. बघू शकताय कचोरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. फार सोप्या पद्धतीने अगदी विकतसारखी परंतु थोडी वेगळ्या चवीची कचोरी ही घरी बनवून तयार होते. ही कचोरी आपण चिंचेच्या चटणीसोबत, पुदिना चटणीसोबत किंवा तळलेल्या मिरचीसोबत खाऊ शकता. आवाज तुम्ही ऐकलाच असेल, किती छान कुरकुरीत क्रिस्पी अशी झालेली आहे. नेहमीप्रमाणेच अगदी विकतसारखीच ही कचोरी तुम्ही पुदिना चटणी किंवा चिंचेची चटणीसोबत खाऊ शकता किंवा तळलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा यासोबत खूप छान लागतात. चला तर वेळ न घालवता ही कचोरी कशी बनवायची ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर ही कचोरी बनवण्यासाठी इथे आपण तुरीच्या शेंगा सोलून घेतल्यात आणि या प्रकारे एवढे दाणे साधारण पाऊण वाटी इथे निघालेले आहेत. दाणे आपण कालच सोलून घेतलेत, त्यामुळे दुसऱ्या दिवशी दाण्यांचा थोडासा रंग या प्रकारे चेंज होत असतो. तर आता आपण कचोरीचं सारण बनवण्यासाठीचं साहित्य बघतोय. तर दाण्यांसोबतच आपल्याला इथे लागणार आहे 4 ते 5 छान अशा भाजून घेतलेल्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा धने जाडसर कुटून घेतलेले, अर्धा चमचा अख्खी शोप थोडीशी जाडसर कुटून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा आपल्याला जिऱ्याची पावडर लागणार आहे जी आपण भाजून तयार केलेली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 3 चमचे आपण छोटे चमचे पोहे खाण्याचे त्याने बेसन पीठ घेतलेलं आहे, छान अशी बाइंडिंग येण्यासाठी मिश्रणाला, आणि अर्धा ते पाऊण चमचा मीठ. सोबतच आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर. तर प्रथमतः आपल्याला ही तुरीचे दाणे एकदा निवडून घ्यायचे आहेत आणि यात जर एखादा किडलेला दाणा असेल तर तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पाण्याने हे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि चाळणीवर निथळून घ्यायचे आहेत. आता कचोरीच्या आवरणासाठी इथे मी घेतलेला आहे 1 वाटी मैदा. ज्या वाटीने आपण तुरीचे दाणे घेतलेत ते पाऊण वाटी आहेत आणि त्यासाठी आपण 1 वाटी मैद्याचं पीठ घेणार आहोत. हे या कचोऱ्यांसाठी अगदी बरोबर प्रमाण आहे. एवढ्या 1 वाटी मैद्यामध्ये आणि या तुरीच्या दाण्यांमध्ये 11 आपल्या मीडियम साईजच्या छान अशा कुरकुरीत क्रिस्पी अशा कचोऱ्या तयार होतात.
तर प्रथम आपण कचोरीचं सारण बनवण्यापूर्वी मैद्याचा गोळा मळून घेतोय. तर या प्रकारे एका पसरट टोपलीमध्ये मैदा घ्यायचा आहे किंवा एखाद्या ताटात घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा चुरगाळून घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे कचोरी छान खुसखुशीत पण होते आणि छान अशी क्रिस्पी कुरकुरीत होते. आता हे तेल आपल्याला या मैद्याला छान चोळून घ्यायचं आहे. अगदी प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे. दोघी हातांच्या मदतीने पण आपण चोळून घेऊ शकता. तेलाचं मोहन मैद्याला बरोबर झालं की नाही हे पाहण्यासाठी या प्रकारे मैदा जर आपण मुठीमध्ये घेतला तर अशी छान त्याची घट्टसर मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे मोहन आपल्या मैद्याला छान झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मैद्याचं पीठ मळून घेणार आहोत. फार असं पातळसर नाही तर घट्टसरच असं पीठ आपल्याला मळायचं आहे. मैद्याचं पीठ हे अगदी बारीक असतं, त्यामुळे याला भिजवायला जास्त पाणी लागत नाही. इथे आपला मैदा भिजून तयार आहे. या प्रकारे थोडा घट्टसरच आपण हा गोळा बनवून तयार केलेला आहे. आता हा मैद्याचा गोळा आपल्याला एखाद्या कापडाने किंवा एखाद्या भांड्याने झाकून ठेवायचा आहे अर्ध्या तासासाठी. आता आपल्याला कचोरीचं सारण बनवायचं आहे. तर इथे आपण एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलंय आणि त्यामध्ये हे धुवून घेतलेले चाळणीत निथळत ठेवलेले दाणे घातलेले आहेत. आता हे दाणे आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटं मीडियम टू लो गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर दाण्यांचा रंग चेंज होतो. फारसे अगदी डाग लागेपर्यंत हे दाणे भाजायचे नाहीत. हे दाणे भाजून घेतल्यामुळे कचोरीच्या सारणाची चव खूप छान येते. 5 मिनिटांनंतर बघा दाणे छान भाजून तयार आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे दाणे थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. यातच आपण लसूण पाकळ्या आणि मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे आणि या प्रकारे जाडसर भरड या दाण्यांची करून घेतलेली आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. कचोरीचं सारण छान खमंग होण्यासाठी आपल्याला ते कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे छान असं तळून झालं की यामध्ये आपल्याला जाडसर अशी धण्याची भरड, शोपची भरड घालायची आहे आणि ती सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. आपण इथे गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवायची आहे, नाहीतर या वस्तू लगेच जळतात. यावेळी गॅसची फ्लेम आपण अगदीच लो ठेवलेली आहे. आता यातच आपल्याला घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे आणि अगदी मीडियम टू लो गॅसवर छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ घातल्यामुळे या कचोरीच्या सारणाला एक छान अशी बाइंडिंग येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. अगदी साधारण 2 मिनिटांपर्यंत हे बेसन आपण मंद गॅसवर भाजून घेत आहोत. आता यामध्येच आपण वाटून घेतलेले दाणे, मिरच्या आणि लसूणाचं सारण घालायचं आहे.
आणि हे सारण आपल्याला या फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे सध्या आपल्याला ओलसर दिसत आहे, परंतु यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. दाण्यांमध्येच पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं ते वाटल्यानंतर ओलसर होतात. तर हे सारण छान मोकळं मोकळं होण्यासाठी यामध्ये मी आणखी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता ही चटणी आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायची आहे, थोडी कोरडी होईपर्यंत. म्हणजे हे दाण्याचं जे सारण आहे तर ते छान असं यामध्ये वाफवलं जाईल, शिजवलं जाईल आणि मग आपल्याला सारणाची चवसुद्धा कचोरीमध्ये खूप छान लागेल. बघू शकता इथे बऱ्यापैकी हे सारण कोरडं झालेलं आहे. तर यामध्ये आपण काही मसाले घालतोय. यामध्ये मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धने पावडर आणि मसालासुद्धा घातलेला आहे. आता हे छान एकजीव करून घेऊया. तुरीच्या दाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि त्याचबरोबर सोडियम, पोटॅशियम यासारखे क्षारसुद्धा या शेंगभाज्यांमध्ये असतात. आता यामध्ये आपण घालूया 1 चमचा आमचूर पावडर, जो की आपला या कचोरीचा सिक्रेट पदार्थ आहे. याऐवजी आपण लिंबू रससुद्धा यामध्ये घालू शकता. आणि यामध्ये मी घातलं 1 चमचा मीठ. आपल्या आवडीनुसार मीठ कमी जास्त घेऊ शकता. बघा सारण आपण छान परतून घेतलंय, छान असं ओलसर सारण कोरडं झालेलं आहे. इथपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. आता शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे. आता 1 मिनिटभर आपण परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि सारण थोडं थंड व्हायला ठेवायचं आहे. एक 5-6 मिनिटांनंतर बघा सारण छान असं थंड झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे. तर आता आपण कचोरीत भरण्यासाठी याचे गोळे बनवून घेणार आहोत. आपल्याला ज्या आकाराची कचोरी हवी त्यानुसार आपण गोळा बनवायचा आहे. इथे मी मीडियम साईजचे गोळे बनवून घेत आहे. तर एवढ्या सारणामध्ये माझे 11 गोळे तयार झालेले आहेत. अर्ध्या तासामध्ये आपलं सारण आणि त्याचे गोळे बनवून तयार आहेत. अर्ध्या तासानंतर बघा हा मैदासुद्धा छान असा मुरून तयार झालेला आहे, सेट झालेला आहे. यावर आपण कापड किंवा प्लेट ठेवल्यामुळे वरचं जे आवरण आहे ते सुकत नाही. आपण छान मळून घेतला आहे मैदा. आता आपल्याला या प्रकारे ज्या आकाराच्या कचोऱ्या हव्या त्यानुसार याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एवढ्या मिश्रणाचे 11 गोळे बरोबर बनवून घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट असं दाण्यांच्या सारणाचं आणि मैद्याचं प्रमाण आहे. सारणही उरत नाही आणि मैद्याची पारीचं जे मिश्रण आहे ते पण उरत नाही. आता आपण या प्रकारे एका पोळपाटावर याची थोडीशी छोटी पुरी लाटून घेऊ शकता किंवा या प्रकारे हातानेही त्याला पसरट करू शकता आणि त्यामध्ये या प्रकारे गोळा ठेवायचा आहे सारणाचा आणि मोदकाप्रमाणे याला या प्रकारे बंद करून घ्यायचा आहे आणि हा वरचा जो भाग आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि लाटण्याने थोडीशी ही कचोरी लाटून घ्यायची आहे. जर आपल्याला अगदीच छोटी कचोरी हवी असेल आणि टम्म फुगलेली बॉलसारखी तर आपण हातानेच त्याला पसरट करून घ्यायचं आहे, जास्त लाटायचं नाही, म्हणजे तशी कचोरी तयार होते. आता ही कचोरी आपली लाटून तयार आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला 4 ते 5 कचोऱ्या एक वेळेस लाटून तयार ठेवायच्या आहे. उर्वरित कचोऱ्या आपण ह्या तळून झाल्यानंतर बनवणार आहोत, नाहीतर मग त्याचं वरचं जे सारण आहे तर ते सुकतं. इथे गॅसवर आपण आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगदी कोमटपेक्षा थोडंसं गरम हवं आहे. थोडासा तुकडा आपण मैद्याचा त्यामध्ये सोडून बघायचा. या प्रकारे हळूहळू तो वर यायला हवा, म्हणजे हे जे तेल आहे हे कचोरी तळण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला ही कचोरी घालायची आहे. बघा, या प्रकारे कचोरी घातल्यानंतर हलकेसे बुडबुडे यायला हवे. फार गरम तेलामध्ये आपल्याला ही कचोरी घालायची नाही, नाहीतर मग काय होतं, वरचं सारण पटापट तळलं जातं आणि आतली जी कचोरीचं जे सारण आहे ते कच्चं राहतं. मग तशी कचोरी मऊ पडते, छान अशी क्रिस्पी होत नाही. आता साधारण 1-1.5 मिनिटानंतर छान असा खालचा भाग तळून झाल्यानंतरच आपल्याला ती पलटवायची आहे. वरच्या भागाला जर तेल लागत नसेल तर थोडंसं चमच्याच्या मदतीने किंवा झाऱ्याच्या मदतीने त्यावर तेल सोडायचं आहे. कचोरी दोन्ही बाजूनी या प्रकारे छान अशी अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी पलटून या प्रकारे कचोरी आपण छान अशी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे. छान अशी क्रिस्पी ही कचोरी तळून तयार आहे. तर एका टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने उर्वरित ज्या कचोऱ्या आहेत त्या आपल्याला एका बॅचच्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग शेवटची कचोरी, पाचवी कचोरी तळत असताना उर्वरित कचोऱ्यासुद्धा आपल्याला सारण भरून लाटून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने इथे मी सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर इथे तयार आहेत आपल्या खुसखुशीत अशा तुरीच्या दाण्यांच्या अतिशय चविष्ट पौष्टिक अशा कचोऱ्या. जर आपल्याला ह्या कचोऱ्या तळायच्या नसतील तर आपण याचे पराठेसुद्धा बनवू शकता, जर आपण ऑइली पदार्थ अवॉइड करत असाल तर. तर इथे तयार आहे अतिशय भन्नाट चवीची पौष्टिक अशी तुरीच्या दाण्यांची सीझनेबल कचोरी. ही कचोरी बघा, तुम्ही बघू शकताय किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण हिला सर्व करण्यासाठी इथे पुदिना चटणी आणि चिंचेची चटणी तयार केलेली आहे. तर पुदिना चटणी बनवताना थोडा पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या घ्यायच्या, थोडंसं मीठ घालायचं, जिरं घालायचं आणि मिक्सरमध्ये पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. चटणी तयार होते. त्यानंतर चिंचेची चटणी तयार करण्यासाठी चिंच अर्धा तास गरम पाण्यात भिजत घालायची, म्हणजे ती पटकन भिजते. त्यातील बिया काढून घ्यायच्या आणि मग आपण एका कढईमध्ये थोडासा गूळ घालून थोडंसं चवीपुरतं मीठ घालून ही चटणी घट्टसर करायची आहे आणि यातच आपल्याला थोडा गूळ किंवा साखर घालायची आहे. चिंचेची चटणीसुद्धा लगेच तयार होते. आता यावर आपण आपल्या आवडीनुसार बारीक शेव, कोथिंबीर, चिरलेला कांदासुद्धा घालू शकता.
तर अशी ही भन्नाट चवीची अतिशय पौष्टिक कचोरी तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की बनवून बघा. खूप छान अशी टेस्टी रेसिपी आहे आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. यासारख्याच वेगवेगळ्या कचोऱ्यांच्या रेसिपीज आपल्या चॅनलला ऑलरेडी अपलोडेड आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.